ख्रिस्ती कॅम्प येथील युवकांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. जालन्याचे विद्यमान आमदार हे स्वतःला जलसम्राट म्हणून मिरवत आहेत, परंतु जालना शहराला 8-8 दिवस पाणी येत नाही. हे स्वयंघोषित जलसम्राट असल्याचे वक्तव्य युवा सेनेचे प्रदेश विस्तारक अभिमन्यू खोतकर यांनी ख्रिस्ती कॅम्प येथील पक्षप्रवेश सोहळाप्रसंगी केले. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या ख्रिस्ती कॅम्प येथे शिवसेनेचे खिंडार. ख्रिस्ती कॅम्प येथील युवकांनी शिवसेना शिंदे गटात माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते प्रवेश केला असून यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, प्रमुख उपस्थिती म्हणून रेव्हरंड DY Bhalerao, युवा सेनेचे प्रदेश विस्तारक अभिमन्यू खोतकर, जिल्हा संघटक पंडितदादा भुतेकर, अनुराग कपूर, दलित आघाडी शहर प्रमुख भोला कांबळे, चंद्रसेन निर्मल, दिनेश भगत, दीपक वैद्य, सुशील भावसार, नीरज मंत्री यांची उपस्थिती होती. यावेळी ख्रिस्ती कॅम्प येथील 30 ते 40 युवकांनी काँग्रेस पक्ष सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असून या प्रवेशामुळे आपला आनंद द्विगुणित झाला असल्याचे माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की जालन्याच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडून कोट्यवधी रुपयांचा निधी कुठलेही पद नसताना आपण आणला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत आपला आशीर्वाद असल्यास ख्रिस्ती कॅम्प परिसराचा आपण कायापालट करून देऊ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. यावेळी अश्विनीताई नवगिरे या महिलेने ख्रिस्ती कॅम्प येथील समस्यांचा पाढा अर्जुन खोतकर यांच्यासमोर मांडला. 8-10 दिवस पाणी येत नाही, तसेच नाल्या तुडुंब भरले असल्याचे यावेळी सांगितले. हाच धागा पुढे धरत यावेळी अभिमन्यू खोतकर यांनी देखील विद्यमान आमदार यांच्यावर टीका करताना सांगितले की स्वतःला जलसम्राट म्हणून घेणारे आमदार यांच्या भागात 8-8 दिवस पाणी येत नाही, तर महानगरपालिकेला विरोध करणारे विकास कसा साध्य करतील? जालना मतदारसंघात खोतकर साहेबांच्या रूपाने कोट्यवधी रुपयांचा निधी येत आहे व शहराचा विकास होत आहे, तरी देखील विद्यमान आमदार यांना हे पाहवत नाही असा टोला देखील त्यांनी लगावला. यावेळी राजेश गायकवाड, संदीप भालेराव, अभिषेक घोरपडे, सुमित गायकवाड, स्वप्नील हिरे, वैभव निर्मळ, आकाश गायकवाड, उत्कर्ष जगधने, अनुग्रह जगधने, विशाल जगधने, प्रफुल्ल चांदणे, विवेक गायकवाड, शिमोन दाभाडे, अजय हिरे, सागर गायकवाड, अक्षय श्रीसुंदर, विशाल पाचगे, प्यारेलाल गायकवाड, विजय गायकवाड, शारोन आल्हाट, संदीप दाभाडे, सागर आदमाने, आमोस वरखडे, शमुएल गायकवाड, सतीश गायकवाड, प्रवीण लोखंडे, रवी घोरपडे, रवी खंदारे, आदेश गायकवाड यांनी पक्ष प्रवेश केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्कर्ष ज्योती यांनी केले. या पक्षप्रवेश सोहळ्यास ख्रिस्ती कॅम्प रामनगर परिसरातील असंख्य लोकांची उपस्थिती होती.
थेट जायकवाडीपासून तर इंदेवाडीपर्यंत काम झालं, इंदेवाडीपर्यंत पाणी आलं. निवडणुका लागल्या आणि माझा पराभव त्यामध्ये झाला.
आणि नंतर हे महाशय आयत्या बिळावरती नागोबा येऊन बसले आणि स्वयंघोषित या ठिकाणी जलसम्राट या ठिकाणी झाले. असं तो भाग सोडून द्या, पण ज्यांच्या ताब्यात गेली 10-10 वर्ष नगरपालिका आहे, ही सर्व गटर मीटर वाटर ही योजना या सर्व कामं नगरपालिकेची आहेत. आम्ही आणलेलं पाणी लोकांना नीट वाटता सुद्धा या लोकांना 10 वर्षात नाही आलं. नगरपालिका भ्रष्टाचाराचा अड्डा होऊन बसला. ख्रिस्ती कॅम्पमधला रोड बघा, काय अवस्था आहे त्या रोडची. त्यांच्या बगल बच्चांनी रोड केले, त्यातला 90% पैसा खाऊन घेतला, 20% याला कमिशन दिलं. हा टक्केवारी, हा जलसम्राट नाही, हा टक्केवारी सम्राट आहे. हा टक्केवारी सम्राट या ठिकाणी आहे, जलसम्राट नाही हा. गेली 10 वर्ष नगरपालिका स्वतःच्या घरामध्ये, जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष, काय गरिबांचं दुःख काय करणार आहे?
अश्विनीताई म्हणाली की पाणी सुद्धा येत नाही. ताई कुठे आहे? ताई हातवरती करा. ताई कसं काय येत नाही हो पाणी? आपल्या जालन्याला तर जलसम्राट आहेत ना, बरोबर ना? मग जलसम्राटला आपण कधी विचारायला पाहिजे की बाबा जलसम्राट स्वयंघोषित तुम्ही जलसम्राट आहात, तर मग कसं पाणी येत नाही? मग स्वतःपुरतीच तुम्ही जलसम्राट आहात का? का तुम्ही लोकांच्या मदतीसाठी धावून जाणारे लोकप्रतिनिधी आहात? मला वाटतं एकदा कधी निवडणूक साहेब झाली तर ह्या भागात तो माणूस येत सुद्धा नाही. खोटं बोलतं खरं बोलतं? फक्त तुमची जेव्हा गरज त्या व्यक्तीला लागल तेव्हाच तो माणूस इथं असतो, नाही? आणि फार म्हणजे मला खरंच क्यू करा वाटते अशा व्यक्तीची. दीपक, एखाद्याच्या मतदारसंघामध्ये आता हा तुमचा ख्रिस्ती कॅम्प तुमचा भाग आहे तुमचा. आता तुमच्या कोणाच्याही माध्यमातून जर इथं विकास कामं येत असतील तर तुम्ही त्याचा विरोध करणार आहात का? कोणीच करणार नाही, बरोबर? मग 288 विधानसभा मतदारसंघापैकी एक आमदार हा असाच आहे. एवढे विकासाचे निधी खोतकर साहेब आणत होते आणि हा उपोषणाला मूर्ख माणूस तिथं बसत होता. आणि का बसतो उपोषणाला? की याच्या मतदारसंघामध्ये विकास कामासाठी फंड येतोय. म्हणजे असा 288 पैकी पहिला आमदार असेल हा की ज्याच्या मतदारसंघामध्ये विकास कामासाठी पैसे यायला लागले तरी हा साहेब त्याला विरोध करतोय. तुमच्या हातात असताना नगरपालिका तुम्ही जे लाईट होते तेच लाईट बंद पाडले 8 वर्ष गावातले.
जे ऑलरेडी लाईट गावात होते ते लाईटच तुम्ही बंद पाडलेले आहेत. मग आता महानगरपालिका काय झाली, तुम्ही लगेच पहिल्याच दिवशी अपेक्षा अशी करायला लागले. माझा स्पष्ट आरोप त्यांच्यावरती आहे की त्यांच्याकडं नगरपालिका होती, त्यांच्यामुळंच शहर 5 नाही शहर 15 वर्ष मागं गेलेलं आहे. आपण गल्लीने आलो, ती एक गल्ली विकास कामामध्ये सिमेंट रोड त्या गल्लीत आम्हाला टाकायचा आहे, तो खोतकर साहेबांच्या माध्यमातून 100% मी टाकून देतो. अजूनही काही तुमचे कामं असतील तर तुम्ही आम्हाला सुचवावे.